नमस्कार, मी Kavita. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर छान असं प्रोत्साहन देत आहात, छान छान कमेंट करत आहात, अशा छान छान कमेंट करत राहा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ असेल आपला आणि तो शेवटपर्यंत बघावा. तर आता मी आवरलेली आहे, थोडीशी झाडं आणायला जाणार आहे मी फुलांची. काय काय आणणार आहे ते तुम्हाला आणल्यानंतर नक्की दाखवेन. तर पूजा वगैरे तर झालेलीच आहे, इथं तुम्ही पाहू शकताय सगळं छान असं झालेलं आहे. आणि पूजा पण कशी झालेली आहे, केलेली आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला मग मी आता झाडं आणायला जाते आणि आल्यानंतर तुमच्याशी बोलते.
आज आराध्याच्या डब्यासाठी कोणती भाजी केली ते व्हिडिओमध्ये नक्की बघा. कढई छान गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि तेल छान तापल्यावरती त्याच्यामध्ये मोहरी त्याचबरोबर जिरेही टाकलेले आहेत, इथं तुम्ही पाहू शकता. आता ते छान तडतडले ना, आपल्याला त्यामध्ये कट करून घेतलेला कांदाही टाकायचा आहे. पण कांदा टाकण्याच्या आधी मी थोडी इथं हळद टाकत असते, कारण की आपण जे कांदा टाकल्यावर तेल जे सगळ्या गॅसवरती उडतं आणि गॅस खराब होतो ना, तर तो होत नाही. जर अशा पद्धतीनं आपण पहिल्यांदा हळद टाकली आणि कांदा टोमॅटो काही जरी टाकलं तर गॅसवर तेलाचे शिंतोडे जास्त उडत नाहीत आणि कांदा पण अशा पद्धतीनं छान असा भाजला जातो. आता कांदा टोमॅटो छान भाजून घेते. तर इथं पाहू शकताय कांदा टोमॅटो छान भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी मटकीची डाळ निवडून घेतलेली होती, साधारण 1.5 वाटी, ती पण टाकली, जेणेकरून ती तेलामध्ये छान अशी भाजली जाते. जर मटकीची डाळ तेलामध्ये भाजली ना तर डाळ कांदा खूप छान आणि चविष्ट असा होतो. तर मग मी वेगळी न भाजता अशीच कांदा आणि टोमॅटोमध्ये भाजत असते, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पण छान असा भाजला जातो. त्यानंतर आपले सुके मसाले जे आहेत ना ते टाकून घेत आहे. जिरे धन्याची पूड टाकली 1 चमचा, त्याचबरोबर कश्मीरी लाल तिखट 1 चमचा, थोडीशी हळद टाकली कारण की आधी टाकली होती, 1 चमचा गरम मसाला, कांदा लसूण चटणी 2 चमचे कारण की आराध्या जास्त तिखट खात नाही. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकलं तरी चालेल. तर आता पुन्हा आपण हे एक 5 मिनिट छान असं ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले वगैरे छान असे भाजले जातील. त्याच्यानंतर मग मी इथं 2 चमचे शेंगदाण्याचं कूटही वापरलं आहे, त्यामुळं अजून जास्त डाळ कांद्याला टेस्ट येते आणि दाताखाली एखादा जरी शेंगदाणा आला ना तर खूप छान असं वाटतं. तर हे पण छान असं परतून घेतलं. त्याच्यानंतर मी नॉर्मलच अर्धी वाटी इतकं पाणी पण घेतलेलं आहे, ते पण आता मी ह्यामध्ये टाकणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता डाळ छान शिजण्यासाठी एवढं पाणी बास होतं, कारण की मी 1.5 वाटी डाळ घेतलेली, म्हणजे आत्ता जी पाणी घेतलं ना त्याच्यापेक्षा थोडी लहान वाटी होती, तेवढं 1.5 वाटी डाळ घेतली आणि अर्धी वाटी पाणी टाकलं आणि चवीनुसार इथं नमक टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेते. आणि आहे ना कोथिंबीर आणलेली ती थोडीशी खराब झाली, कारण की ती पावसामध्येच आणताना भिजली गेलेली होती. तर छान असं झाकून ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. आणि रात्री मी आंबाड्याची भाजी शिजवून घेतलेली होती आणि ती पाणी काढून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता ह्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरे ह्याचं वाटण मी करून घेतलेलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही. जर पाणी घातलं ना तर भाजीची टेस्ट पण जाते, त्यामुळं बिन पाणी घालताच ह्याला बारीक असं करून घ्यायचं. आणि त्याच भांड्यामध्ये मी ह्या आंबाड्याची भाजी फिरवून घेणार आहे. अशी केल्यावर पण खूप छान लागते, जेणेकरून बघा काय काय जणांच्या दातामध्ये भाजी वगैरे अडकते ना, तर अशी जर केली तर ती भाजी अडकणार नाही. आणि ह्या भाजीला आमच्या घरात खूप सारी अशी पसंती पण दिली जाते, भाकरीबरोबर त्याचबरोबर पराठ्याबरोबरही छान लागते. आणि मी पण पुढे जाऊन तुम्ही पाहाल की मी ही पराठे केलेले आहेत थोडे, आणि त्याच्याबरोबर दही आणि ही भाजी आंबाड्याची आहे ना खूप छान आणि टेस्टी लागते. तर पलीकडच्या गॅसवरती एखादं मिनिट म्हटलं चला डाळ अजून थोडी शिजवून घेऊया, कारण की डब्याला द्यायची आहे. आणि दुसऱ्या कढईमध्ये 1.5 चमचा इतकं तेल टाकलं आणि जे आपण वाटण करून घेतलेलं मिरची, जिरे आणि लसूण ते छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची छान भाजली ना तर भाजीला टेस्टही खूप छान येते आणि लसूण पण आहे ना ह्यात, त्यामुळं आपला तडका खूपच छान आणि सुंदर होतो. तर छान असं भाजून घेत आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर मला थोडा ठसका पण आलेला होता.
तर इकडे एखादं मिनिट झालं आणि मी तो गॅस बंद केला आणि भाजीला पण कलर किती छान असा आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. आणि इकडं आपली मिरची पण छान अशी भाजली गेलेली आहे. त्याच्यामध्ये जी आंबाड्याची भाजी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली ती आता त्यामध्ये टाकायची आणि छान परतून घ्यायची आहे बरं का, जेणेकरून सर्व मसाला त्या भाजीला आतपर्यंत सगळीकडे लागला जाईल आणि छान फोडून घ्यायची भाजी. त्यामुळे आहे ना त्याच्यामध्ये मसाला जातो. आणि आपण अजून पुढं काय टाकणार आहे तर इथं पहा, तर मी 2 ते 3 चमचे होईल इतकं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मी हातानंच टाकलं, कारण की तो चमचा मी घेतलेला आहे ना तो मी ते भाजीसाठीच वापरला. त्यासाठी चवीनुसार नमक टाकायचं, कारण की आंबाड्याची भाजी आधीच थोडी आंबट असते, पण मी 2 वेळा आहे ना शिजल्यानंतर ती धुवून घेतलेली होती पिळून, त्यामुळं माझी भाजी काही जास्त अशी आंबट वगैरे झाली नाही. छान असं परतून घेतलं आणि गॅस मी बंद पण केलेला आहे. आणि आता ही ज्या भांड्यात मी भाजी काढलेली होती ना त्याच भांड्यामध्ये पण पुढं बघा की मी काढून घेणार आहे. आणि ह्या भाजीमध्ये मी काही काटछाट केलेली नाही, त्यामुळं तुम्ही पाहू शकताय की मी तेलामध्ये किती वेळ बराच वेळ ही परतलेली आहे, त्यामुळे ना भाजी खूप छान लागते. तर ह्यावेळी थोडीशी वेगळी केलेली आहे. ह्या आधीही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी आंबाड्याची भाजी माझ्या आजीच्या पद्धतीनं मी केलेली होती. तर चपात्या केल्या आणि 4 पराठेही केले मी. तर ते मऊ राहण्यासाठी गरम गरम चपातींच्या मध्येच ठेवलेले आहेत. तर इकडं पाहू शकता ही आपली आंबाड्याची भाजी, त्याचबरोबर डाळ कांदा इथं झालेला आहे. मी भात खात नाही आणि आराध्या पण जास्त खात नाही, त्यामुळे आम्ही भात काही जास्त बनवत नाही, सुट्टीच्या दिवशी तेवढं करतो.
तर बघा सगळा स्वयंपाक तेन झाला, आराध्याला ते गेले सोडायला, सगळं कट्टा वगैरे आवरून घेतला. आता ही एवढी देवाची भांडी राहिलेली आहेत तेवढी आता घासून टाकते. आणि देवपूजा पण झाली. ते घरी असले त्यांनी म्हणजे नाही का कुठं जाणार नसले तर ते आराध्याला सोडतात आणि दुपारनंतर मग ते जातात त्यांच्या कामावरती. असं क्वचितच होतं ज्यावेळी ते 3-4 दिवस घराच्या बाहेर त्यांच्या कामासाठी जातात त्यावेळी. तर इथं मी अगरबत्ती लावते, तुम्हाला माहिती आहे. आणि इथं आहे आपली ही पिठाची गिरण. तर ह्याच्यामध्ये मी बरंच दळण तेन केलेलं आहे आणि ह्याच्याबद्दल पण मी तुम्हाला थोडं पण सांगेन की कशा पद्धतीने पीठ वगैरे येतं. आणि ही कंपनी आहे.
तर चला आधी तुम्हाला आता ही गुलाबाची झाडं दाखवून घेते. मी व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की तुम्हाला मी नंतर दाखवते, पण म्हणलं चला आधीच दाखवूया. लाल, गुलाबी, पांढरा तसंच पिवळा अशा पद्धतीने मी ही गुलाबाची रोपं आणलेली आहेत.
तर बघा घरातलं सगळं आवरलं, त्याचबरोबर देवपूजा पण केली आणि झाडं घेऊन आले.
देवांना पण फुलं तेन होतात. तर अशी झाडं मी आणलेली आहेत आणि तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. बॅक कॅमेरानं पण मी दाखवेन. तर कसं बघा आता पावसाळा पण चालू आहे ना, मग आता झाडं पण खूप छान येतात पावसाळ्यामध्ये. तर मग मी अशी आणली आणि 2 कुंड्या पण आणलेल्या आहेत, इथे तुम्ही पाहू शकताय. तर एका कुंडीमध्ये 2 रोपं मी लावणार आहे, जेणेकरून आहे ना फुलं आल्यावर पण खूप छान असं दिसते त्यासाठी. आणि हे एक रोप मला 50ला पडलेलं आहे आणि सगळे झाडं फुटीची आहेत, इथं तुम्ही पाहू शकताय. ह्याला भरपूर सारे असे फुटी निघालेले आहेत. तर आता ह्या आहेत ना मी कुंडीमध्ये ह्या लावून घेणार आहे. ह्याला होल नाही आहेत, होल पाडावे लागतील. तर अशा पद्धतीनं आजचा आपला छोटासाच व्हिडिओ होता. तर आवडला असला तर नक्की लाईक करा. आणि एक सांगायचं राहिलेलं होतं की जे माझं रेग्युलरचं आहे, जास्त काही आता वेगवेगळ्या रेसिपी करायला भेटणार नाहीत, कारण की मुलांना बघा शाळेमध्ये भाजी चपाती असं आणायला सांगतात. तरी पण आहे ना मी थोडंफार काहीतरी मी केलं तर तुम्हाला दाखवतच जाईन, नाहीतर आपलं रोजचं जे असतं स्वयंपाक तो मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि माझा तसं बघायला गेलं तर रोजचा स्वयंपाक खूप साधा आणि सोपा, जेणेकरून कोणी जरी नवीन असेल तर त्यांना तो नक्कीच येणार आहे. तर चला मग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.